जय जवान जय किसान मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर आपल्या Utreshwar Chate vlog ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे की आपल्या शेतामध्ये जी बांधावर आपल्या काँग्रेज असतात, हे बघू शकता इकडं असं काँग्रेज येते आपल्या बांधावरती. तर त्या काँग्रेजाचा नायनाट करण्यासाठी जर फवारलं तर ते काँग्रेज मरून जाते आणि आपलं गवताला काय पण होत नाही, तर गवत उलटं छान येतं आहे अजून. आणि ही औषध आहे बघा, वीड ग्रीप असं नाव आहे त्या औषधाचं. तर बघू शकता इकडं. तर हे आम्ही आणलेलं आहे औषध. तुम्हाला मी पेलिंग सांगतो, W double E D G R I P, weed grip असं नाव आहे ह्याचं. तर मित्रांनो बघा, ह्याच्यात मेटसल्फ्यू युरोन मिथाईल वीस टक्के डब्ल्यू पी खरपतवारनाशक असं नाव आहे ह्याचं. तर मित्रांनो हे आपण आणलेलं आहे आणि त्या काँग्रेससाठी आपण आज फवारलेलं आहे. तर मी तुम्हाला काँग्रेस मेल्यावर दाखवतो कसं मरतंय काय होतंय. तर आम्ही हे पाव आणलेलं आहे. तर हे पाव लिटरमध्ये आपण म्हणजे दोनशे ग्राम आहे फक्त. तर ह्याच्यात आपण म्हणजे चार पाच घागरी केलेले आहेत आपण आणि फवारलेले. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही बी जर त्रासला असताल काँग्रेजाला तर अशा पद्धतीनं तुम्ही पण फवारू शकता. फक्त आजूबाजूला कापसावर जाऊ द्यायचं नाही आणि फवारताना काळजी घ्यायची, स्वतःच्या पण अंगावर आलं नाही पाहिजे आणि वारं नसताना फवारायचं, जेणेकरून शेजारच्या कापसावर जाणार नाही. कारण आता ह्या पिढीमध्ये बांध छोटे छोटे राहिलेले आहेत, त्याच्यामुळं जर मोठा बांध असेल तर पण वारं नसेल तेव्हाच फवारायचं, नाहीतर कापूस जळत जळण्याची शक्यता जास्त असते. तर कारण हे तणनाशकच आहे, कसलं बी झालं तरी. तर सगळं उगवायच्या अगोदर म्हणजे धान आपलं उगवायच्या अगोदर फवारून घ्यायचं, जेणेकरून धान उगवल्यावर ते धानावर जर गेलं तर ती मरणारच आहे कसं झालं तरी. त्याच्यामुळे आपलं धान उगवायच्या अगोदर फवारून घेणे, बारीक बारीक असलं तरी मरतं आहे. आणि औंधा कसं झाले, पाऊस उन्हाळ्यामध्ये पडला होता, त्याच्यामुळं काँग्रेस आधीच हिरवं झालेलं आहे आणि आता लगेच त्याला बी आलेले आहे, त्याच्यामुळं आम्ही हे फवारलेले. तर तुम्ही पण फवारू शकता. तर मित्रांनो चला तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार. तर बघा हे नाव बघून घ्या.